shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बारा ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. या वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी ही श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे आणि तब्बल एकवीस वर्षानंतर पहिल्यांदा श्रावण महिन्यामध्ये अंगारक योग हा तयार झालेला आहे. श्रावण हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि त्यांचे लाडके पुत्र श्री गणेशांना समर्पित असणारी ही अंगारकी चतुर्थी आलेली आहे. अंगारकी चतुर्थी ही वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी तिथी मानली जाते. या दिवशी जर आपण व्रत केलं तर वर्षभरातल्या सर्व संकष्टीच्या चतुर्थीचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते आणि म्हणून या दिवशी प्रत्येकजण हे व्रत जे आहे तर ते करून श्री गणेशाची पूजा करत असतात. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे भगवान श्री गणेशाला समर्पित आहे, ज्यांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. या दिवशी व्रत केल्याने जीवनातील सर्व संकट हे दूर होतात. आई वडिलांनी हे व्रत केलं तर मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. संकष्टी या शब्दाचा अर्थ संकटातून सुटका किंवा अडथळ्यांपासून मुक्ती असा होतो, ज्यामुळे गणपतीला प्रसन्न करून सर्व अडचणी दूर करण्याची ही एक महत्त्वाची परंपरा आहे. गणपती बाप्पांना संकट दूर करणारे देवता मानले जातात आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतरच शुभ कार्य हे पार पाडलं जातं. अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं. या दिवशी संपूर्ण दिवस व्रत करून रात्री चंद्रदर्शन घेतल्यानंतरच तो उपवास सोडला जातो, तरच त्या उपवासाचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. या अंगारकी संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय जो आहे तर तो रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी होणार आहेत आणि नऊ वाजून तेरा मिनिटांनी आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे, गणपतीची आरती करायची आहे आणि यानंतरच हे व्रत आपल्याला सोडायचं आहे, तरच या व्रताचं आपल्याला शुभ फळ प्राप्त होईल. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, कारण या दिवशी स्वतः श्री गणेश पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात.
आणि म्हणून या दिवशी आपण व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवार अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण एका सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, करोडोंचे कर्ज फिटेल आणि फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एका सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंगळवारी अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. धार्मिक विधींमध्ये सुपारीला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे, कारण ती पूर्णता आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. पूजेमध्ये गणपती म्हणून सुपारीची स्थापना केली जाते, कारण ती पोकळी नसलेले पूर्ण फळ आहे आणि म्हणून सुपारीला गणपतीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून सुपारी ही पूजा किंवा शुभ कार्यामध्ये आवर्जून वापरली जाते, ज्यामुळे आर्थिक समृद्धी वाढत असते. तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो. सुपारी संबंधित काही उपाय केल्याने धनात वाढ होऊ शकते, त्यासोबतच घरात सुख समृद्धी देखील वाढत असते. आणि म्हणून जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे आणि ते काम तुम्ही पूर्ण होण्यासाठी अगदी शंभर टक्के प्रयत्न करतायत आणि प्रयत्न करूनही ते काम देखील तुमचं पूर्ण होण्यासाठी येते, परंतु अचानक काहीतरी अशा अडचणी निर्माण होतात आणि काम ते तुमचं पुन्हा अपूर्ण राहतं. तर अशा प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक समस्या येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणाने घरातून पैसा हा निघून जात असेल, म्हणजेच काय, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे पण परंतु तुमच्याकडे स्थिर नाही, तर लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल किंवा घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, जेव्हा आपल्या घरामध्ये काही इडापिडा असते, आपल्या घराला कुणी नजरबाधा केलेली असेल किंवा काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. आणि म्हणून आपल्याला अंगारकी चतुर्थीच्या योगावरती हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या मुलांची, आपल्या घराची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये प्रत्येक शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडेल. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट हे येणार नाहीत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचामृत टाकून स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा. गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, मोदक, लाडू किंवा गोळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. किंवा तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे. आता सुपारीचे दोन प्रकार असतात, एक खाण्याची सुपारी असते आणि एक पूजेची सुपारी असते. उपाय करण्यासाठी आपल्याला पूजेची सुपारी लागणार आहे, जी आकाराने छोटी असते. तर ती नवीन कोरी तुम्हाला सुपारी घ्यायची आहे, अगोदर पूजेमध्ये वापरलेली किंवा बऱ्याच वेळा बघा सुपाऱ्यांना कीडसुद्धा लागलेली असते, म्हणजे आतून पोखरलेली असते. अशी किडलेली सुपारीसुद्धा तुम्हाला घ्यायची नाहीत. एक चांगली तुम्हाला नवीन सुपारी घ्यायची आहे. यानंतर एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. अकरा पळी शुद्ध पाण्याने तुम्हाला त्या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर सुपारी ही स्वच्छ पुसून काढायची आहे. एक लाल रंगाचं तुम्हाला कापड घ्यायचं आहे, ते गणपती बाप्पांसमोर तुम्हाला अंथरायचं आहे. आणि एक रक्षासूत्राचा धागा घ्यायचा आहे, ज्याला मौली धागा, रक्षासूत्र किंवा लाल पिवळा धागा असं सुद्धा म्हटलं जातं. तर तो तुम्हाला रक्षासूत्राचा धागा घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला त्या सुपारीवरती अकरा वेढे देऊन गुंडाळायचा आहे. आणि यानंतर ही सुपारी तुम्हाला त्या लाल वस्त्रावरती, कपड्यावरती ठेवायची आहे. यानंतर सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. शेवटी एकदा फलश्रुती त्याच्या सहित पठण करायचं आहे. एक वेळा गणपती बाप्पांचा संकटनाशक स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळा ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ती सुपारी तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायची आहेत.
आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे. आतल्या साईडने बांधली तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडने बांधली तरीसुद्धा चालेल. यामध्ये सुपारी आणि रक्षासूत्र असते आणि सुपारी हे गणपती बाप्पांचं प्रतीक आहे, जे आपल्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देत नाही आणि रक्षासूत्र हे आपल्या घराचं रक्षण करत असते, संरक्षण करत असते. कुठलीही वाईट बाधा किंवा नजरबाधा ही आपल्या घराला, आपल्या घरातल्या सदस्यांना लागत नाही. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपण बाहेर जातो, आत येतो आणि जेव्हा आपण त्या सुपारी खालून आपल्या घरामध्ये येत असतो तेव्हा आपल्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही तिथंच नष्ट होते आणि आपण सकारात्मक ऊर्जा घेऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतो. म्हणून अशी एक सुपारी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वारावरती आवर्जून या अंगारकी चतुर्थीला बांधायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, तुमची पैशांची तिजोरी ही नेहमी खाली राहत असेल, आलेला पैसा हा घरातून निघून जात असेल तर तुम्हाला या दिवशी अशीच एक पूजेची सुपारी घ्यायची आहे. सांगितल्याप्रमाणे सेम तुम्हाला उपाय करायचा आहे आणि अशी ही सुपारी तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये वृद्धी होत नाही, तर तुम्ही अशी एक सुपारी घ्यायची आहेत. सेम सुपारीला असाच उपाय करायचा आहे आणि ही अभिमंत्रित करून ही सुपारी तुम्हाला जिथे तुमचा उद्योग व्यवसाय आहे तर तिथल्या तिजोरीमध्ये किंवा तिथे मुख्य दरवाजा असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचे आहेत. यामुळे उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी जी आहे तर ती होत असते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये मुलं असतील, शिक्षण घेत असेल, शाळेत असतील किंवा कॉलेजमध्ये असतील, परंतु त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की मुलं भरपूर अभ्यास करतात परंतु अचानक परीक्षेला गेल्यानंतर ना त्यांना काहीच आठवत नाही, ते पूर्णपणे विसरून जातात किंवा मुलांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही, त्यांना अभ्यासच करावासा वाटत नाही, हवं तसं यश त्यांना अभ्यासामध्ये मिळत नसेल तर एक उपाय तुम्ही मुलांसाठी नक्की करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन हिरवी वेलची घ्यायच्या आहेत ज्या आपण मसाल्यामध्ये वापरतो आणि एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहेत. ही सुपारी आणि दोन हिरवी वेलची तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आहेत आणि आपल्या देवघरासमोर बसून ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. शक्य असेल तर अकरा वेळा करा आणि यानंतर एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही पोटली गणपती बाप्पांसमोर ठेवून त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. यानंतर ही पोटली तुम्हाला दुसऱ्या दिवशी बाप्पांसमोरून उचलून नेहमी मुलांच्या बॅगमध्ये ठेवायची आहेत.
जेव्हा मुलं स्कूलला जातील तेव्हा ती पोटली मुलांच्या बॅगमध्येच राहू द्यायची आहे, ती तुम्हाला बाहेर काढायची नाहीत. तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घेऊ शकतात. काही दिवसातच तुम्हाला मुलांमध्ये खूप चांगला फरक जाणवेल. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत. सर्व देवतांमध्ये ते हश अतिशय हुशार देवता आहेत आणि म्हणून शिक्षणामध्ये सुद्धा त्यांना खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्ही मुलांसाठी करू शकता. हे सर्व उपाय अतिशय प्रभावी आणि शंभर टक्के सात्विक आहेत, त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करा. या उपायाचा तुम्हाला बाप्पाच्या कृपेने शीघ्र फळ प्राप्त होईल. तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर यापैकी कोणताही उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय न करता घरात पुरुषांनी किंवा स्वतः मुलांनी हे उपाय केले तरी सुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.